काही कौटुंबिक प्रश्न आहेत, दोघांना विचारतोय. पहिल्यांदा तुला विचारतो, घरातील झाडू कोण मारते? तूच मारते. घरचा बाजार कोण भरते दोघांपैकी? जर पुढे सगळं मीच. मुलांच्या पालक मेळाव्यात कोण जाते?
मीच.
घरच्या जेवणात मदत करतात काय?
नाही.
मुलांचा अभ्यास कोण घेते? मीच. दोघांपैकी राग कोणाला येतोय?
मला.
बरोबर ना? ठीक आहे. राग कोणाला? दोघांपैकी शॉपिंग जास्त कुणाला आवडते? तुला विचारतो, बायकोचं स्वीट काय आहे? स्वीट म्हणजे खाण्यातला स्वीट पदार्थ तिला कोणता आवडतोय? बरोबर, स्वीट, गोड. हा? आवडते का खरं सांग, नाही तर उगाच नवरा सांगते.
जास्त आवडतच नाही.
आवडतच नाही गुलाबजामुन म्हणजे सगळं गोडी गुलाबी. दोघांपैकी राग कुणाला जादा येतोय? बरं, तुला मी विचारतो, मिरूची स्वीट डिश कोणती?
त्यांना गुलाबजामुन आवडते.
हा?
गुलाबजामुन.
बरोबर आहे. माईक व्यवस्थित धरा. बर, एकमेकाच्यात जर भांडणं झाली तर माघार कोण घेते? बर, आठवड्यात एक दिवस सुट्टी असते, फिरायला जात आहे? नाही. चुकलं तर सॉरी कोण म्हणते पहिल्यांदा? सॉरी सॉरी कोण म्हणते?
सॉरी मी.
बरोबर आहे? हा, आम्हाला जर भांडणं ऐकायचे तिथं आपलंच खरं कोण करते दोघांपैकी? बर, घरची जबाबदारी माझ्यावरच आहे असं कुणाला वाटतंय? चूक पटवण्यासाठी खोटं कोण बोलते दोघांपैकी? बर, जो मगाशी त्या दोघांना विचारलेलाच प्रश्न विचारतोय, तुम्ही दोघांनी एकमेकांना I love you कधी म्हणले? किती दिवस झाले, किती वर्षे, का किती तास, का किती सेकंद? 2-3 महिने झाले I love you म्हणून. बरं, ठीक आहे. बरं, दोघांपैकी एक प्रश्न होतो, I love you हा जो शब्द आहे ना, वेगवेगळ्या भाषेत सांगायचं, काय सांगताय ते? कन्नड, हिंदी, इंग्लिश, मराठी, गुजराती.
कारण तुमचं लव्ह मॅरेज झाले आम्हाला माहिती आहे, म्हणून हा प्रश्न विचार. दोघांचं लव्ह मॅरेज आहे, त्यामुळं I love हे सगळ्या भाषेत आहे, आम्हाला कळायला पाहिजे. हा हो, आणि ते पण आपल्या कॉलनीत आहेत राहायला. ते गाणं आहे की खुद्दार पिक्चर मधलं, हं? बंगाली में कहते हैं, गुजराती में कहते हैं, गाणं आहे की ते? सांग की कुठलं?
कन्नड मधलं म्हणा फक्त.
नाही नाही, गाणं म्हणू नकोस, ते म्हण नुसतं. हा गाणं म्हटलं तर सगळंच येते.
मैं नको. मैं तुझसे प्यार करता हूँ.
हं? आवाजच नाही येत.
मैं तुझसे प्यार करता हूँ.
करता हूँ का करता रहूंगा?
करता हूँ, करता रहूंगा.
ठीक आहे, ठीक आहे. बरं, एखादं नाव घेता येईल काय दोघांना? नाव उखाणा, उखाणा.
येत आहे.
हा सांग की, सांग.
बगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, सानिया मेरे दिल के अंदर.
लय धुरंधर बाबा तू. नवऱ्याचा एखादा चांगला गुण कोणता आठवते तुला? नाव आठवते? उखाणा, उखाणा. हा, भाजीत भाजी म्हणू नकोस. हा, मग असं आहे सगळं, आम्हाला कळते सगळं. हा, नाही आहे नुसतं पुलाव आहे. बरं ठीक आहे. नवऱ्याचा एखादा चांगला गुण असायलाच पाहिजे, कारण लव्ह मॅरेज आहे, होय का नाही? भरपूर असायला पाहिजे, तर एक तर सांग. फास्ट फास्ट. हा, तर
त्यांचे गुण म्हणजे त्यांनी शांत आहेत असं मला काय एकदम असं फ्रीली आहेत त्यांनी, असं काय नाही.
नाही ना. बरं, नवऱ्याचं तू कौतुक कसं करतेस?
त्यांनी चांगले आहेत.
हां, बरं ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही दोघं जाऊ शकता. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी, आणि यांना बक्षीस पण द्यायचं आहे. एक मिनिट.